नमस्कार मित्रांनो मित्रांनो आठ एप्रिलपासून रेशनधारकांना आता या सहा वस्तू शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर त्या वस्तू कोणत्या, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण सांगणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आठ एप्रिलपासून रेशन दुकानदारांकडे सहा या सहा वस्तू उपलब्ध होणार आहेत. आठ एप्रिलपासून रेशनधारकांना आता धान्याबरोबर सहा वस्तू मोफत मोफत मिळणार आहेत. ते आपण आता सध्या जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, शासनाने एक मोठा निर्णय घेतलेला आहे. त्यानुसार रेशन कार्डधारकांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी, रेशनधारकांना रेशन दुकानदारामध्ये सहा वस्तू देण्यात येणार आहेत. यापूर्वी दोन ते तीन वेळा कोणत्या ना कोणत्या मासिक सणानिमित्त तुम्हाला आनंदाचा शिधा रेशन धार कार्डधारकांना देण्यात आला होता. त्यावेळी दिवाळी सण, आंबेडकर जयंती, गुढीपाडवा अशा प्रकारे निमित्त निमित्ताने आनंदाच्या शिधाचा वाटप करण्यात ये आलेला आहे. आणि तरीसुद्धा आता या सुद्धा येत्या दिवसापासूनच आनंदाचा शिधा रेशनधारकांना मिळणार आहे. रेशनधारकांना आनंदाचा शिधा देण्यासाठी रेशन दुकानदारामध्ये जाऊन शंभर रुपये देऊन रेशनधारक दुकानदाराला द्यावे लागणार आहेत आणि त्यामध्ये एकूण सहा प्रकारच्या वस्तू देण्यात येतील. त्यामध्ये साखर, रवा, मैदा, पोहे, तेल, चणा डाळ या सहा वस्तूंचा समावेश आहे. हा आनंदाचा शिधा निमित्ताने देण्यात येणार आहे. महाराष्ट्र शासनाने शंभर रुपयामध्ये गोरगरिबांना हा शिधा वाटप करण्याचे ठरवले होते. रेशनधारकांना शंभर रुपयामध्ये वस्तू मिळणार आहे. त्यामध्ये विविध प्रकारच्या संस्थांचा समावेश असून अगदी कमी किमतीमध्ये या वस्तू रेशन धारकांना उपलब्ध होतील. रेशनधारकांना आनंदाचा शिधा देण्यासाठी रेशन दुकानामध्ये जाऊन शंभर रुपये श रेशनधारक दुकानदाराला द्यावे लागतील. त्यानंतर एकूण सहा प्रकारच्या वस्तू देण्यात येतील. त्यामध्ये साखर, चणा डाळ, मैदा, पोहे, तेल, चणा डाळ या सहा वस्तूंचा समावेश आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या सहा वस्तू तुम्हाला शंभर रुपयामध्ये गुढीपाडव्याच्या सणानिमित्त तुम्हाला रेशन दुकानदाराकडे या सहा वस्तू मिळणार आहे. तर त्या तुम्ही घ्या, याचा आनंद तुम्हाला कमी किमतीमध्ये घ्यायचा आहे. धन्यवाद.